आठवीला जसं तुम्ही खूप प्रेम दिलं बाप्पाच्या आशीर्वादाने, तसंच आता आपली दहावी सुद्धा येते लवकरच, त्याला सुद्धा तुम्ही खूप प्रेम द्या.
बाप्पा खरंच खूप माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण बाप्पामुळं आज आम्ही इथे आहे.
मी दरवर्षी इथे येते आणि मी आत्तापर्यंत जेवढी पण मी विश बाप्पाला सांगितले ते सगळी पूर्ण झाली.
बऱ्याच जणांकडून ऐकलेलं की या बाप्पाकडे काय पण आपण इच्छा मागू तर ते पूर्ण होते.
साऱ्या गावात हा बोलबाला,
असा बाप्पा आमचा आला, साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे, सातारचा श्रीमंत बाप्पाच्या दरबारात आले आठवी-अ च्या टीमला घेऊन. तर कसे आहात सगळे?
मजेत.
बरं, बाप्पाच्या दरबारात आहात, साताऱ्यात आपण आहोत आणि साताऱ्याची सई आहे. हा सई, कधी आली या मंडळात?
हो, मी येते, दरवर्षी येते बाप्पाच्या इथे. आणि हा मेन म्हणजे हा बाप्पा नवसाला पावणार आहे. जर तुम्ही कोणताही नवस मागितला ना, तो नक्की पूर्ण करतो. आणि बाप्पा तसा एक नंबरच आहे.
बरं, या बाप्पाने आणि या सगळ्यांच्याच मेहनतीने आठवी-अला जे यश मिळालंय ते खरंच त्याचे साक्षीदार तुम्ही देखील आहात. पण ओम आपल्यासोबत आहे. ओम, बाप्पा किती स्पेशल आहे तुझ्यासाठी?
बाप्पा खरंच खूप माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण बाप्पामुळं आज आम्ही इथे आहे.
बरं, सत्यजितकडे येते मी. सत्यजित, बाप्पा किती स्पेशल आहे आणि किती मोदक खाल्लेत आता?
मी आत्तापर्यंत एकच मोदक खाल्ला, कारण मला जास्त करून आवडत नाही मोदक. आणि मला बाप्पा खूप स्पेशल आहे, कारण बाप्पा ज्या दिवशी येतो ना तो ग्रेटेस्ट welcome असतो आणि ज्या दिवशी जातो तो हार्डेस्ट गुड बाय असतो.
अगदीच अगदीच. आणि सृष्टी माझ्यासोबत आहे. सृष्टी, सातारची आहेस, कधी या मंडळाला भेट दिली आहेस का?
हो, मी दरवर्षी इथे येते आणि मी आत्तापर्यंत जेवढी पण मी विश बाप्पाला सांगितले ते सगळी पूर्ण झाली. आता माझी एवढीच विश आहे की आपल्या दहावीला सक्सेस भेटावं.
अगदीच. आणि दहावी-अचा सक्सेस हा तुमच्या हातात आहे आणि आम्ही लवकरच दहावी-अ तुमच्या भेटीला घेऊन येतो. रुद्र माझ्यासोबत आहे. रुद्र, किती मोदक खाल्ले?
आतापर्यंत तर म्हणजे भरपूर मोदक खाऊन झालेत आणि कारण पप्पा कार्यक्रम करतात त्यांच्यावर फिरून फिरून भरपूर मोदक खाऊन झालेत.
बरं, बाप्पाकडे ह्या वेळेस काय मागितलंय?
यावेळेस बाप्पाकडे <laughs> जराशी उंची आणि बुद्धी वगैरे, अभ्यासाचं ज्ञान आणि जे आपलं बाप्पाचं गाणं आलं नवीन त्यात त्याचे म्हणजे ते फेमस कर हीच इच्छा जास्त मागितली.
अगदीच अगदीच. आणि अथर्व माझ्यासोबत आहे. अथर्व, बाप्पा किती स्पेशल आहे आणि साताऱ्याला आपण खास आलोय.
खरं तर बाप्पा खूप स्पेशल आहे, कारण बऱ्याच जणांकडून ऐकलेलं की या बाप्पाकडे काय पण आपण इच्छा मागू तर ते पूर्ण होते. मग त्यांचं ऐकून मी तर बऱ्याच इच्छा मागितल्यात. आता बघू काय काय पूर्ण होत आहे.
बरं, इच्छा पूर्ण झाल्यावर येणारच 21 मोदकांचा नैवेद्य?
हो, नक्की नक्की येणार आहे.
नक्की. आणि पुढच्या वेळेस दहावी-अचं यश घेऊन आम्ही पुन्हा येऊ. पण त्याच आधी ह्या वेळेस बाप्पाकडे काय मागितलं?
यावेळेस बाप्पाकडे मागितलं की आठवीला जसं तुम्ही खूप प्रेम दिलं बाप्पाच्या आशीर्वादाने, तसंच आता आपली दहावी सुद्धा येते लवकरच, त्याला सुद्धा तुम्ही खूप प्रेम द्या आणि नक्की येते, वाट बघा.
अगदीच.
मी ह्यावेळेस बाप्पाकडे मागितलं आहे की दहावी आमची लवकर येते आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पूर्ण प्रसिद्ध होऊ द्या, एवढीच इच्छा आहे माझी.
काय माग?
दहावीची वृत्ती होते खूप, म्हणजे आता आठवीची जशी वृत्ती झाली तशी दहावीची खूप होते आणि दहावीची त्याची डबल ट्रिपल होते आणि खूप म्हणजे ॲक्च्युली हे फेम म्हणून पण नाही, पण एक इमोशन आहे ॲक्टिंग, ते एक्सप्रेस होतं यातनं.
पण बाप्पा म्हणजे बाप्पा सगळ्यांसाठी स्पेशल असतो. सृष्टी, यावेळेस काय मागितलंय?
यावेळेस मी तेच आठवीला जसं सक्सेस भेटलं तसं दहावीला पण भेटावं आणि माझी ॲक्टिंग थोडीशी इम्प्रूव्ह करावी हेच मागितलं.
अगदीच. आणि दहावी-अ ही वेबसिरीज आम्ही लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येतोय. हेच कलाकार याहूनही अधिक कलाकार असतील आणि अजून खूप मजा असेल. बरेच सरप्राईजेस बाकी आहेत आणि ते सरप्राईजेस काय आहे ते तुम्हाला येत्या महिन्यात कळतीलच. त्यासोबतच बाप्पाचं आमचं एक सुंदर गाणं आलंय, बाप्पा आमचा आला, हे यूट्यूबवर नक्की बघा. आणि गाणं जर येत असेल तर प्लीज दोन ओळी झाल्याच पाहिजेत.
असा बाप्पा आमचा आला, साऱ्या गावात हा बोलबाला.
असा बाप्पा आमचा आला, साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
खूप मस्त, thank you so much. आणि गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
नमस्कार. आपली आठवी-अ ही वेबसिरीज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी-अ.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची web series
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.